Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दुपारच्या वेळेस मस्तपैकी हे पहा असे आपल्याला दुपारची कामं करायचे आहेत. ते मी कामं करीत आहे. पहा काय काय कामं आहेत, काय काय नाही. चला तर मग आपल्याला हे राशनचे तांदूळ आहेत ते हे पाय राशनचे तांदूळ आहेत. आपल्याला एवढे राशनचे तांदूळ मिक्स करून असे चाळून घ्यायचे आहेत. ह्या पोत्यामध्ये जेवढे आहेत तेवढे. कसं चाळून घेतलं की असे बारीक बारीक छोटे छोटेसे असे तांदूळ खाली पडल्या जातात. त्याच्यासाठी आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. बारीक जे तुकडा जे झालेला आहे ते तांदूळ खाली पडतो आणि मस्त मोठा मोठा तांदूळ वरती राहतो. हे पहा असे काही आपण चाळून घेतलेले आहेत सर्व तांदूळ. हे पहा आपण सर्व तांदूळ चाळून घेतलेले आहेत. हे तांदूळ आपण इडलीसाठी खूप चांगले आहेत. राशनच्या तांदळाची इडली खूप छान होते खायला. आप्पे म्हणा, घवन पण खूप छान होतं किंवा तांदळाची भाकर खूप चांगली लागते खायला. त्यासाठी हे मी तांदूळ चाळून घेत आहे. पूर्ण हे तांदूळ चाळून झालेले आहेत. हे पहा हे खाली अशी चुरी निघलेली आहे बारीक तांदूळ. हे पहा मस्तपैकी असं आपण एवढे तांदूळ चाळून घेतलेले आहेत. हे पहा चाळून झाल्यानंतर अशा एका भरणीमध्ये मस्त आता भरून घेऊत आपण हे तांदूळ.
हे पहा मस्तपैकी आता आपण हे चाळून राशनचे तांदूळ इडलीसाठी एका भरणीमध्ये भरून घेतलेले आहेत. हे पहा आपले तांदूळ तर आपण चाळून घेतलेलेच आहेत आता. तर हे कांदे आणले ते बाजारामधून, असे खराब तर कांदे निघतातच, ते साईडला काढायचे आहेत. हे कांदे एवढे नीट करून घेऊ. दुपारच्या वेळेस प्रत्येक स्त्रियाली घरामधले कामं राहतातच एक्स्ट्राचे. बाजारामधून आणले आणले असे जर नीट करून ठेवले तर खराब नाहीत होत तेवढे. हे पहा असे आपण कांदे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि असे काही पाचोळा आणि खराब कांदे निघलेले आहेत काही, ते साईडला काढले, कारण ह्याच कांद्यानं दुसरा कांदा पण खराब होऊ शकतो, म्हणून त्यासाठी आधीच स्वच्छ करून घेतलेले आहेत. मस्तपैकी आता हे कांदे स्वच्छ झालेले आहेत. चला आता आपल्याला ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर नीट करायची आहे मस्तपैकी. अशी एकदा नीट करून ठेवली की आपल्याला संपेपर्यंत कामी येते. दोन तीन दिवस, तीन चार दिवस तर सहज जाते.
पहा किती मस्त हिरवीगार आहे हे कोथिंबिरी. कोण्या कोण्या भागामध्ये या कोथिंबीरला काय म्हणतात ते सांगा. आमच्याकडे संभार पण म्हणला जातो. कोण्या भागात काय म्हणतात ते नक्कीच मला सांगा. या कोथिंबिरीला कोथिंबिरी तर म्हणतातच, पण संभार पण म्हणतात. हे पहा आपली कोथिंबिरी सुद्धा नीट करून झालेली आहे. असे काय हे आजचे दुपारच्या वेळेचे कामे होते म्हणजे मी ते केलेले आहेत. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा सांगत जा. जास्तीत जास्त चॅन शेअर करा व्हिडिओ. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील. चला तर मग बाय, उद्या भेटूत नवीन एका ब्लॉगमध्ये.